तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो घराचं काम कसं चालू आहे ओकेमध्ये. चला दाखवतो तुम्हाला सगळं, बघा तुम्ही लास्टपर्यंत बघा. कोण प्लास्टर करायले अगर कोण डीप टाकायले, कोण टोपले वर घेऊन तिसऱ्या मजलीवर जायले. हो का, पायऱ्या चढून जावं लागते, तीन तीन मजलीवर जावं लागते. हो काय, चला तुम्हाला दाखवतो तिसऱ्या मजलीवर. हो का, ही कामाला. हो का, डीप.
अरे तू काम करतो का तिसरा माझा?
चला तिसऱ्या मजला दाखवतो तुम्हाला. हो का, तिसरा मजला,
आणि चौथा नाही का?
ही वरला चौथा. हो का, तिसरा मजला आहे. हो का, ह्या मित्राला हाजरी किती आहे? हा
आठशे रुपये.
आठशे रुपये हाजरी आला एका दिवसाची. काम काय करतोस तू?
सेंट्री.
सेंटरिंग. बघा सेंटरिंगचं काम करते. थेट पहिल्या खालून हो का, ह्या कडवून ह्या कडवून डायरेक्ट वरल्या चौथ्या मजलीवर ही माल आणते डोक्यावर टोपलं घेऊन, आणि ह्याला आठशे रुपये हाजरी आहे. आणि हो का, तिसऱ्या तुम्हाला चौथ्या मजलीवर दाखवतो. चला चौथ्या मजलीवर सगळं दाखवतो खाली. हो का, प्लास्टर करायला ते. हो का, हो का, प्लास्टर करायला ते.
ए धार.
हो का, चला दाखवतो चला. हो का, पाहुणा आपले. हो का, चला दाखवतो तुम्हाला चौथ्या मजली. हो का, चढवलं सीडीवर. हो का, जावं लागते असं प्यायला बांधायच्या ह्याला अजून. हो का, आलो का चौथ्या मजलीवर. हो का, कसा आहे नजारा. हो का, ही सुंबा आहे सुंबा. हो का, कसा आहे नजारा. हो का, इकडून इकडून दोन किलोमीटरवर आर्णी आहे इथून. तर हो का, बघा सगळे बंगलेच बंगले आहेत. हो का, कसा आहे नजारा. जर तुम्हाला असले दररोज नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, तेवढे जरा सपोर्ट करा. आपण असलेच व्हिडिओ दररोज दाखवू तुम्हाला. तर योगा सेंटरिंग असं असते. तर चला धन्यवाद मित्रांनो.